वाहन पासिंग ग्राउंडवर रेडियम, झेब्रा रेडियम धारकाकडून लुटमार संदर्भात उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर या ठिकाणी चालक मालक संघटनेच्या वतीने RTO inspector यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये आपल्या अखत्यारीत असलेल्या श्रीरामपूर RTO परिवहन कार्यालय पासिंगसाठी आलेल्या वाहनधारकांना पासिंग ग्राउंडवर असलेल्या रेडियमवाल्यांकडून रेडियम सुव्यवस्थित असले तरीही जोर जबरदस्तीने रेडियम लावण्याची सक्ती केली जाते. वाहनधारकांना न विचारता वाहनांना रेडियम परस्पर लावले जातात, मनमानी केली जाते व जोर जबरदस्तीने दमदाटी करून अव्वाच्या सव्वा रक्कम वसूल करतात. वाहनधारकांनी मनाई केल्यास त्याचे दराबाबत विचारणा केल्यास 10 ते 12 जण जमा होऊन एकट्या चालक मालकाला दमदाटी करतात. नाईलाज असतो त्याला ही रक्कम द्यावीच लागते, अशा आशयाचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी चालक मालक संघटना यांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात यावेळी म्हणण्यात आले होते. यावेळी चालक मालक संघटनेचे अध्यक्ष आयुब कच्ची यांनी दिली माहिती.
निवेदन दिलं.
आज कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक, संगमनेर तालुका ट्रक चालक मालक व जय हिंद चालक मालक संघर्ष ग्रुप श्रीरामपूर यांच्या संयुक्त विद्यमाने उपप्रादेशिक परिवहन कार्यालय श्रीरामपूर येथे सर्वांनी मिळून आमच्या संघटनेला बऱ्याच रेडियम आणि इतर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या का सर्वसामान्य नागरिकांना पासिंग ट्रॅकवर होणारी दादागिरी, त्यांच्याकडे आवाजावी लूट या संदर्भात आम्हाला तक्रारी प्राप्त झाल्या. या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे आलो. सदर ट्रॅकवर RTO अधिकारी, गाडी चालक मालक याच्या व्यतिरिक्त थर्ड पर्सन व्यक्तीचं तिथं काही काम नाही. परंतु थर्ड पर्सन व्यक्ती तिथं येतात, सुस्थितीत असलेलं रेडियम तिथं खाडाखोड करून तिथं ते रेडियम लावण्यास सक्ती करण्यात येते. RTO अधिकारी त्यांचा दबाव नाही. तिथं त्या ठिकाणी 2021 साली TC ऑफिसनी, परिवहन आयुक्त कार्यालयाने मुंबई सर्व परिवहन कार्यालयांना पत्र दिलेले आहे का संबंधित RTO ऑफिसला नोंदणीकृत डीलर, त्यांचे रेडियमचे नाव आणि त्यांचे दरपत्रक तिथं पब्लिश करून त्याचे बोर्ड लावणे संदर्भात स्पष्ट सूचना आहे. परंतु 2021 पासून 2025 पर्यंत आजपर्यंत त्यांनी ते बोर्ड का लावला नाही याबाबत आम्हाला शंका आहे. हे विचारासाठी आम्ही इथं जाब विचारत आम्ही सगळे इथं आलो होतो. परंतु तिथं काही विघ्न संतोषी लोक यांनी जे अव्वाच्या सव्वा तिथं रक्कम वसूल करतात दादागिरीनी, त्यांनी तिथं धूडघूस घालण्याचा प्रयत्न केला. आम्ही लोकशाही मार्गाने शांततेने संविधानाने आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो, परंतु हे जे 10-15 जो धुडगूस घालणारे व्यक्ती होती यांच्या संदर्भात आम्ही श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला रीतसर पत्र देऊन आलो होतो. त्यांच्या क्लिपसुद्धा आमच्याकडे आहेत आणि आम्ही संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाईसुद्धा करणार आहोत आणि त्याबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. माननीय स्थानिक लोकप्रतिनिधी, माननीय पालकमंत्री अहमदनगर, पोलीस अधीक्षक अहमदनगर, गृहमंत्री आणि परिवहन आयुक्त, विविध ठिकाणी आमच्या ज्या राज्यातील संघटना, देशातील संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही राज्य पातळीवर आणि देश पातळीवर ह्या लुटमार संदर्भी आणि दमदाटी करून होणाऱ्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या त्रासाबद्दल आम्ही वरिष्ठाकडे दाद मागणार आहोत. मागील आठवड्यामध्ये नगरचे डेप्युटी सगरे साहेब हे यांनी श्रीरामपूरला व्हिजिट दिली. त्यांनी व्हिजिट देत्यावेळी फक्त बिल्डिंगची पाहणी न करता स्थानिक पदाधिकारी यांची चर्चा केली असती तर त्यांना ज्या सर्वसामान्य वाहनधारकाच्या समस्या काय आहेत या त्यांना निदर्शनास आल्या असत्या आणि त्यांना योग्य ते पाऊल उचलण्यास त्यांना मदत झाली असती. परंतु त्यांनी सर्वसामान्य वाहनधारकांची आणि संघटनांची चर्चा केली नाही. त्यांनी चर्चा करून पुढे निर्णय घ्यावा ही त्यांना पण नम्र विनंती आहे.
हा श्रीरामपूर RTO अंतर्गत येणारे सर्व तालुक्याचे सभा ट्रक युनियनचे लोक इथे जमलेले आहेत. संगमनेर श्रीरामपूर RTOमध्ये जी राजरोसपणे वाहन चालकांची जी लूट होते RTOच्या झेब्राच्या खाली, झेब्रा नावाखाली आणि त्याच्याखाली, ती RTOने थांबवावी आणि इथले असलेले मध्यस्थ जे लोकल एजंट्स आहेत त्यांना दूर करून अधिकृत जे सरकारचे प्रमाणे पैसे असेल ते त्यांनी घ्यावे आणि त्याची रीतसर पावती द्यावी. आणि दुसरं, जर तो कोड दरवर्षी लावायची गरज आहे की नाही याची पण आपल्या ऑफिसने त्याचं क्लिअर करावं आणि आम्हाला गाडीवाल्यांना त्याचा असं दिलासा द्यावा.
कोपरगाव तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष आणि सदस्यांनी जे निवेदन दिलेलं आहे, त्यांची प्रामुख्याने मागणी मागे जे आपले हां जे
तीन आहे. जय हिंद चालक कोपर श्रीरामपूर आणि संगमनेर.
हां, संगमनेर तालुका ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट आणि जय हिंद चालक.
सर्व सात तालुके मिळून.
तर जे जे काही आपल्याकडे निवेदन प्राप्त झालं आहे त्याच्यात त्यांनी प्रामुख्याने ही अशी मागणी केलेली आहे की जे CT आणि C3 radiums आहेत, जे आपण रेडियम लावतो रिफ्लेक्टर्स ट्रकच्या मागे, त्यांच्या जे ऑथोराइज डीलर्स आहेत ते त्यांच्या कंपन्या आणि त्याचे दरपत्रक यांची माहिती आणखी प्रामुख्याने व्यवस्थित लावण्यात यावी, जिथं ट्रॅक सुरू होतो तिथं आणि इथंही. तर त्याची मी कार्यालयातर्फे दखल घेऊन ते वरिष्ठांना करून ते लावायला लावतो. ठीक, धन्यवाद.
ग्राउंडवर रेडियम, झेब्रा रेडियम याचे अधिकृत मान्यता प्राप्त डीलर यांचे नाव, नंबर व पत्ता, त्यांचे रेडियम कंपनीचे नामांकन दरपत्रक याची जनमाहितीसाठी परिवहन आयुक्त यांचे दिनांक 26/6/2021च्या पत्रानुसार आपल्या कार्यालयातील बोर्ड लावावे, अशी मागणी यावेळी चालक मालक संघटनेच्या वतीने करण्यात आली. यावेळी कोपरगाव ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्ट असोसिएशन यांच्या वतीने अध्यक्ष आयुबभाई कच्ची, उल्हास सेठ दोशी, प्रकाशराव धोडके, राकेश सेठ बाकलीवाल, सुभाषराव शेळके, मनोज आंबोरे, विलास वाळुंज, डॉक्टर शब्बीर, राजू शाह, मंटू सोनोने, किरण वैद्य, महेश मोरे, पप्पू सरोदे जेजूरकर, बाबासाहेब काकडे, अनवर तांबोळी त्रिंबक, संगमनेर ट्रक चालक मालक ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष शरीफ भाई शेख, जमील बेग, रियाज, सलीम इनामदार, जय हिंद चालक मालक श्रीरामपूर रऊफभाई, शकीलभाई, बरकतभाई, जाहेदभाई, तौसिफभाई तसेच सोहेलभाई, संघर्ष ग्रुपचे सलीमभाई बिनसाद इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते.